कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
राधानगरी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्याने पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. यामुळे कोल्हापूर पन्हाळा रोडवरील रेडेडोह फुटला असून या ठिकाणी रस्त्यावर पाणी आलं आहे. त्यामुळे आज दिवसभरात पावसाचा जोर कायम राहिल्यास पन्हाळा कोल्हापूर मार्गावरील वाहतूक बंद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज सकाळी सातच्या सुमारास कोल्हापूर पन्हाळा मार्गावरील घेतलेली ही दृश्य आम्ही आपणास दाखवत आहोत.